हा ए टी म्हणजे एअरटेल आहे. मग आता हा आय बी काय असेल, I D काय असेल, I H काय असेल? मग त्यांनी अल्फाबेटिकली हे लिहून काढायला सुरुवात केली आणि मग लक्षात आलं आय बी म्हणजे नव्याण्णव हे ब्याण्णव ब्याण्णवची सिरीज, ओके, वोडाफोन इंडियाची आहे. I H म्हणजे अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव सिरीज. मग त्यांनी ते ते नंबर शोधायला सुरुवात केली आणि त्यांच्या लक्षात आलं की अठ्ठ्याण्णव दोनशे वीस, चौऱ्याण्णव दोनशे वीस आणि पुढं ते पाच नंबर लावले की एक मोबाईल क्रमांक तयार होतो आहे. त्यांनी त्या पाच नंबरची पहिले गुप्ततेनं सी डी आर काढली. त्या सी डी आरमध्ये हिचं आणि त्यांचं काही जुळत नव्हतं. दोन तीनदा चेक केल्यानंतर त्यांनी एक प्रयोग करून म्हणून तो नंबर रिव्हर्स केला. पंधरा दोनशे सत्तावीस जो होता तो सातशे बावीस एक्कावन्न केला आणि त्याचा सी डी आर काढला, बरोबर मॅच झाला. संकेत उघडायला लागले तेव्हा कळलं की हे जे फोन आहेत हे बस्तर गँगमधल्या सगळ्या पोरांचे आहेत. पहिला नंबर बशीरचा होता. बशीरला उचलला आणि फोडला. फोडला तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्याकडं तीनच बॅग आहेत तिच्या आणि मी कधी लाखाच्या वरचे व्यवहार तिच्याशी केले नाही. <coughs> मीडियम साईज बॅग आहेत, मी केले व्यवहार केले. आम्ही वेगवेगळ्या पार्टीजना ड्रग्ज बिग्स पुरवण्याची कामं करतो साहेब, पोटा पाण्याचा धंदा आहे, थोडंसं चालतं त्यातनं आपलं. असं करत त्यांनी जेव्हा दहा बारा नंबर शांतपणे चेक करून एक एक उचलले तेव्हा त्यांना कळलं की सगळ्यात शेवटी तिनं तिघा चौघांना फोन, इंडस्ट्रीमधल्या लोकांना फोन केला होता आणि त्या लोकांना तिनं सांगितलं होतं की आत्ताचा जो व्यवहार होणार तो लाखो रुपयांचा होणार आहे, मिनिमम बोली पंच्याहत्तर लाख आहे आणि साईज मीडियम आहे. पटवर्धन म्हणले साईज मीडियम म्हणजे म्हणजे म्हणले ती जी बॅग आहे त्या बॅगची हे मीडियम साईज आहे. ओके. ते सगळं शोधत असताना हळूहळू हळू पटवर्धनांच्या लक्षात आलं की हे खूप मोठं रॅकेट ही बाई हँडल करते आहे, की ज्याचे चित्रपटसृष्टी, मोठमोठे श्रीमंत लोक, तुमचे पॉलिटिकल लोक हे ते यात सगळे गुंतलेले आहेत.
पटवर्धनांनी ठरवलं आता याचा गुप्तपणेच तपास करावा लागणार, म्हणून त्यांनी थोडंसं मागं जाऊन एक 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 ज्या दोघा तिघांना जे श्रीमंत होते त्यातले त्यांना फोन जाण्याची शक्यता होती अशा तिघा चौघांना गाठलं. त्यावेळेला त्यांनी मान्य केलं की हो, आम्ही तिच्याबरोबर व्यवहार करतो, पण गेल्या काही व महिन्यात केलेला नाही आहे, आणि हो तिचा फोन आला होता, पण पंच्याहत्तर लाख ही अमाऊंट आम्हालाही शक्य नव्हती. मग ती गेली कुठं? मग त्यांच्यातल्या एकाने सांगितलं की हा व्यवहार होणार असेल तर मेगास्टार श्यामकुमारच करू शकतील असं आम्ही तिला सांगितलेलं होतं. मेगास्टार श्यामकुमार, आजचा सिल्वर जुबली हिरो, एवढ्या मोठ्या माणसाला हात घातला एकदम तर सगळा राडा होईल. म्हणून त्यांनी त्या मेगास्टार श्यामकुमारचे गुपचूप सी डी आर काढायला सुरुवात केली. त्या सी डी आरमध्ये तीन नंबर असे मिळाले, एक रमेश, दुसरा राघवन आणि तिसरा सिद्धप्पा कोळी. हे तिघही लफंगे होते आणि तिघही चोऱ्या करणे, दादागिरी करणे, वाटसरू मारणे हे प्रकार करायचे. या तिघांचा नंबर मेगास्टार श्यामकुमारच्या नंबरमध्ये कसा? तिघांचे डिटेल्स काढले तेव्हा एकाची हाईट पाच फूट आठ इंच, दुसऱ्याची पाच नऊ आणि तिसऱ्याची पाच सात. साधारणतः रीनाच्या हाईटचा एक पुतळा तयार केला, त्या हाईटची लोकं बोलवली गेली आणि त्यांच्याकडनं ते चाकू मारून घेतल्यावर लक्षात आलं की राघवन पाठीमागं होता, सिद्धराम डाव्या हाताला होता आणि समोरून रमेशने वार केला आहे. तिघांनाही उचललं. सगळे त्यांचे सी डी आर सकट त्यांचे झालेले पुरावे आणि त्यांच्या घराच्या छाप्यामध्ये सापडलेल्या बॅगा, त्यांच्याबरोबरच्या ह्यांनी केलेले स इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेले त्यांच्याबाबतच्या गोष्टी आणि सध्याच्या काळात गेल्या तीन महिन्यात ते करत असलेले वारेमाप खर्च समोर आल्यानंतर तिघांची पाचावर धारण बसली. पटवर्धन हुशार होते, त्यांनी काय केलं, तिघांना तीन वेगळ्या कोठडीत ठेवलं. खोतकरांना सांगितलं, तुम्ही रमेशला फोडा, मी सिद्धरामला फोडतो, राघवनचं नंतर बघू. आणि सिद्धरामला सांगितलं की भाई तू तो गया, रमेश बोला है, माफ़ी का साक्षीदार बना है, वो सब कुछ बोलने के लिए तैयार है. सिद्धराम हरवला. सिद्धराम म्हणला नाही, तसं असेल तर मग साहेब मला माफीचा साक्षीदार करा, मी सांगतो तुम्हाला काय झालं ते. मग सिद्धरामनी सांगायला सुरुवात केली त्या दिवशी काय झालं. त्या दिवशी श्यामसाहेब आले होते आमच्या जुन्या अड्ड्यावर. अगदी सुरुवातीला ज्या वेळेला श्यामराव श्याम्या म्हणून इंडस्ट्रीत दाखल झाले आणि छोटे मोठे त्यांना रोल मिळायला लागले होते, त्यावेळेला ते आमच्या झोपडपट्टीत राहायचे. नंतर त्यांचं लक चमकलं, ते मोठा स्टार झाले, आता तर काय बघतच नाही. पण त्या दिवशी ते आवर्जून गाडी घेऊन आमच्याकडं आलते आणि त्यांनी मला सांगितलं की बा अशी अशी बाई आहे, ते गणपती मंदिराच्या मागच्या जंगलात तिला उडवायचं, तिच्याकडचं सगळं घेऊन माझ्याकडे यायचं, ना पर्स ठेवायची, ना सॅक ठेवायची, ना ओळखीचं काही ठेवायचं, सगळं घेऊन गायब व्हायचं. आम्ही म्हणलो हा काय हरकत नाही, पण त्याचं काय हे करणार. हो नाही करता करता त्यांनी पाच लाखाला सौदा घेतला, सुपारी घेतली आम्ही. आणि मग आमच्यासमोर साहेबांनी तिला फोन लावून सांगितलं की उद्या संध्याकाळी दुपार कलंडत असताना आणि संध्याकाळ होत असताना ये, म्हणजे कसं माझी माणसं तिथनं कलेक्ट केल्यानंतर थोडा वेळ तिथं जंगलात लपून राहतील, मग रात्र झाली की ते निघून जातील. तुला दुपारचं कळटत असताना बोलवतो म्हणजे तू दिवसा उजेडी परत निघून जाऊ शकशील, तुझा सौदा मान्य आहे. त्यांचा सौदा कितीचा झाला होता आम्हाला काय माहीत नाही साहेब, पण एवढं होतं. तो पाच लाख आम्हाला देत होता म्हणजे पंचवीस लाखाच्या वर तर असणारच आहे. आणि मग श्यामकुमार गेले, आम्ही गेलो, तिघांनी तिन्ही बाजूने मारला. ते आमचं तो खंजर लकी आहे, त्यामुळे तो तिथं टाकणं शक्य नव्हतं आणि साहेबाची तशी ऑर्डर होती, त्यामुळे तो तिच्याच कपड्याला पुसले आम्ही हे चाकू. ती सॅक घेतली, बॅग घेतली. बॅग घेतल्यानंतर उठत असताना माझ्या लक्षात आलं की त्या बाईच्या हातात एक छोटीशी पर्स होती. मी ती पर्स घेतली. आम्ही तिथनं पुढं लागा लागा चालायला लागलो. हळूच बघितलं त्या पर्समध्ये सगळ्या दोन हजाराच्या नोटा होत्या. मी त्या नोटा काढल्या आणि पर्स फेकून दिली आणि पुढं आलो. तेव्हा पटवर्धनांना कळलं की आपल्याला अर्धा पाऊण किलोमीटर पुढं का ती पर्स मिळाली.
यांच्या सगळ्यांचा जाब जबाब टाईप केला, तो मॅजिस्ट्रेटसमोर रेकॉर्ड केला आणि मग श्यामकुमारच्या नावाने वॉरंट घेतलं आणि श्यामकुमारकडं आले. श्यामकुमारला म्हणले, श्यामकुमार, जाल तो आपने अच्छा रखा था, लेकिन मैं वो पटवर्धन हूँ जो किसी के जाल में फंसता नहीं, अपने जाल में सामने वाले को फंसाता है. झालं, तुमची चेकमेट झालेली आहे. You are under arrest. Done.